फळबाग लागवड ही दीर्घ मुदतीची, जास्त गुंतवणुकीची असल्यामुळे सुरुवातीला झालेली चूक नंतर भरून काढता येत नाही, कारण फळझाडांची लागवड ही कायमस्वरूपाची असते. त्यामुळे फळबाग लागवडीसाठी जागेची निवड करताना जर चूक झाली तर कालांतराने ती दुरुस्त करणे कठीण होते. म्हणून कोणत्याही फळबागेची जर तुम्ही लागवड करणार असाल तर जमीन आणि हवामानाबरोबरच जागेच्या निवडीचाही विचार करा. फळांनुसार जमिनीची निवड कशी करावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. फळबाग लागवडीच्या नियोजनात जमिनीची निवड, मातीची तपासणी, फळपिकाची निवड, लागवडीचा आराखडा, जातीवंत कलमे, रोपांची निवड, पाण्याची उपलब्धता, बाजारपेठ या सर्व बाबी लक्षात घेऊन नियोजन करावे. फळबागेकरता उत्तम निचऱ्याची 6.5 ते 7.5च्या दरम्यान सामू असणारी जमीन निवडावी. जमिनीच्या खोलीनुसार फळपिकांची निवड करावी. जमिनीचा उतार 2 किंवा 3% जास्त नसावा. ज्या जमिनीचा उतार 15% जास्त आहे त्या ठिकाणी टप्पे करून ठिबक सिंचन पद्धत वापरून लागवड करावी. जमिनीचा उतार दक्षिण पश्चिम दिशेला असल्यास फळझाडांसाठी चांगले असते, कारण अशा ठिकाणी हवा उष्ण आणि कोरडी राहते. पूर्व मशागतीची कामे झाल्यानंतर एप्रिल मे महिन्यात फळझाडीसाठी शिफारशीनुसार योग्य लांबी रुंदीचे खड्डे घ्यावे. हे खड्डे पोयटा माती, पालापाचोळा, शेणखत, जैविक खते, ट्रायकोडर्मा, सिंगल सुपर फॉस्फेट, शिफारशीत कीटकनाशक पावडर यांच्या मिश्रणाने भरून घ्यावेत. ज्या जमिनीतून पाण्याचा चांगला निचरा होत नाही अशा जागेत कोणतेच फळझाड येत नाही. भारी, मध्यम व हलकी अशा जमिनीचा प्रकार पाहून त्यानुसार फळझाडांची निवड करावी. हलक्या जमिनीत पेरू, डाळिंब, कागदी लिंबू, द्राक्ष, पपई, सीताफळ, बोर, आवळा, चिंच, जांभुळाचे पीक चांगले येऊ शकते. तर मध्यम जमिनीत आंबा, संत्री, मोसंबी, चिकू ही पिके चांगले येतात आणि भारी चांगल्या निचऱ्याच्या जमिनीत केळी हे पीक चांगले येऊ शकते. जमिनीतील चुनखडीचे प्रमाण 10% जास्त असेल अशा जमिनीत आंबा, पेरू, चिकू, संत्रा, मोसंबी, लिंबू यासारख्या फळांची लागवड करणं टाळावं. 30 ते 45 सेमी खोली असणाऱ्या जमिनीत बोर, सीताफळ, काजू या फळझाडांची लागवड करावी. 7.5 सेमीपेक्षा कमी खोलीच्या जमिनीत कोणतेही फळझाडे लावू नयेत. 45 ते 90 सेमी मध्यम खोल जमिनीत पेरू, डाळिंब, अंजीर, पपई ही फळझाडे लावावीत. आंबा, चिक्कू, चिंच, जांभूळ, लिंबूवर्गीय फळझाडांना 1 मीटरपेक्षा जास्त खोलीची जमीन लागतात. जमिनी शक्यतो सपाट असावी. अशा प्रकारे जमीन पाहून जर फळबागेची लागवड केली तर चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.